करके पूछने दीजिए उनको, उनका नंबर है, प्लीज आप पूछिए.
ही ही खरं म्हणजे आमच्या आपल्या सगळ्यांकरता अतिशय समाधानाची बाब आहे की सव्वीस अकराचा षडयंत्रकारी Tahawwur Rana याला भारतामध्ये आणण्याकरता भारत सरकारने जो प्रयत्न केला होता तो यशस्वी झाला आणि त्याला आता भारतीय न्यायव्यवस्थेसमोर आपल्या गुन्ह्याकरता सामोरं जावं लागेल. एन आय ए लीड करत आहे, त्यामुळे इन्व्हेस्टिगेशन कसं करायचं एन आय एच ठरवेल. त्याच्यामध्ये त्यांना आवश्यकता असेल, काही असिस्टन्स हवा असेल तर मुंबई पोलीस तशा प्रकारचा असिस्टन्स देईल. मुंबई पोलिसांना जर काही माहिती ॲडिशनल हवी असेल तर एन आय एशी कॉर्डिनेट करून या जी काही त्याची त्या ठिकाणी तपासणी चालली आहे त्याच्यामधनं ती माहिती मिळवण्याचा प्रयत्न मुंबई पोलीस करतील. पण या संदर्भात त्याला कुठे न्यायचं आहे, काय करायचं आहे, कुठे तपासणी करायची आहे याचे सगळे निर्णय केंद्रीय गृह मंत्रालय आणि एन आय ए घेईल आणि जो निर्णय एन आय ए घेईल त्याला पूर्ण मदत मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र पोलीस करतील.